सामायिक समीकरण सोडवणे यातील एक उदाहरण आपण बघणार आहोत. ब्लॅकबोर्डवर एक मी गणित लिहिलं आहे, x plus y equal to 4 आणि 2x minus y equal to 1. हेच गणित या बाजूला सुद्धा लिहिलेलं आहे मी, x plus y equal to 4, 2x minus 5y equal to 1. आता बघा, या सुरुवातीला या पहिल्या गणितामध्ये मी काय केलं, दोन्हीही समीकरण मी लिहून घेतले. X plus y equal to 4 समीकरण 1, तसेच 2x minus 5y equal to 1 समीकरण 2. आता या दोन्हीही याच्यामध्ये समीकरणामध्ये तुम्ही लक्ष द्या की x plus y इथे 2x minus 5y. आता आपल्याला इथे काय करतील, सहगुणक आणि चल हे बघायचे आहे. तर सहगुणकामध्ये इथे x, इथे सहगुणकामध्ये 1 आहे, इथे x सहगुणकामध्ये 2 आहे, इथे y सहगुणकामध्ये 1 आहे आणि इथे y सहगुणकामध्ये -5 आहे. तर आपण काय करू, सुरुवातीला समीकरण 1 ला दोन्ही गुणून घेऊ. दोन्ही गुणून घेतल्यानंतर तुमच्या असं लक्षात येईल की दोन सर्व समीकरणाला दोन्ही पूर्ण बोथ साइड म्हणजे दोन्ही बाजूनी त्याला गुणून घ्यायचं आहे. तर 2x, 2 into x 2x, 2 into y 2y आणि 2 इंटू 4 म्हणजे 8. म्हणजे आपल्या समोर आता एक नवीन समीकरण आलेलं आहे, 2x plus 2y equal to 8 म्हणजे समीकरण 3. आता बघा समीकरण 2 आणि समीकरण 3. आता जे समीकरण आपल्याला मिळालेलं होतं म्हणजे ज्या अर्थी समीकरण 1 चं रूपांतर समीकरण 3 मध्ये झालेलं आहे. मग आपल्याला उरलेले कोणती समीकरण आहे, समीकरण 2 आणि समीकरण 3. मग आता काय करू आपण, समीकरण 2 मायनस समीकरण 3 करू. आता समीकरण 2 मायनस समीकरण 3 का बरं करायची, तर तुम्ही लिहिल्यानंतर लक्षात येते की जर तुम्ही मायनस कराल, जर तुम्ही वजाबाकी जर कराल तर खालचे चिन्ह काय होतात, चेंज होतात. मग आता -2x minus 2x काय होईल, कॅन्सल. त्यामुळे आपल्याला इथे 1चं सहगुणक कॅन्सल करता येईल, म्हणजे कमी करता येईल. त्यामुळे आपण काय केलं, इथे मायनस केलं, म्हणून समीकरण 2 मायनस समीकरण 3. मग आता इथे 2x minus 2x म्हणजे हे काय झाले, कॅन्सल झाले. नंतर -5y, आता मायनस करताना याचं चिन्ह प्लसचं काय झालं, मायनस झालं. मग -2y म्हणजे -5y minus 2y, minus minus काय होते, प्लस होते, म्हणून इथे काय होईल, 5 प्लस 2 7. आणि मोठ्या संख्येचं चिन्ह देतो म्हणजे 5चं चिन्ह काय, मायनस आहे, त्यामुळे आपण याचं चिन्ह काय दिलं, मायनस दिलं. तर खाली उत्तर आलं -7y बरोबर 1 मायनस 8. इथे प्लसचं चिन्ह होतं, मायनस केल्यामुळे इथे मायनस झालं, तर 1 मायनस 8 म्हणजे प्लस मायनस मायनस होते, म्हणून 1 मायनस 8 काय होईल, -7 होईल. मग आता इथे समीकरण अजून एक आपल्याला समीकरण मिळालेलं आहे, -7y is equal to -7. आता दोन्ही बाजूचे मायनस मायनस साईन काय झाले, कॅन्सल झाले, म्हणून इथे उत्तर मिळेल y is equal to 1, 7 upon 7 1. त्यामुळे इथे उत्तर आपल्याला 1 मिळालेला आहे. मग आता काय करायचं, आपण ते समीकरण आपल्याला जे त्यांनी दिलेले आहे त्या कोणत्या तरी एका समीकरणामध्ये आपण काय करू, y ची किंमत 1 ठेवू.
आपण पहिलं समीकरण घेऊ की पहिल्या समीकरणामध्ये बघा, x plus y is equal to 4. मग आता काय करायचं आहे? ही जी वाय ची किंमत आहे, ही वाय ची किंमत या पहिल्या समीकरणामध्ये ठेवायची आहे. मग आता x plus y equal to 4, x plus y ची किंमत किती ठेवली आपण? एक ठेवली, is equal to 4. मग आता तुमच्या असं लक्षात आलं की एक्स जशाच्या तसे राहिले, म्हणजे चल काय राहिला? बरोबर चिन्हाच्या त्या बाजूलाच राहिला. नंतर एक हा प्लस मध्ये होता, बरोबर चिन्हाच्या या बाजूला आला तर तो मायनस मध्ये गेला आणि एक्स बरोबर 4 मायनस 1 म्हणजे एक्स बरोबर 3. म्हणजे तुम्हाला एक्स ची किंमत किती मिळाली? 3. म्हणजे वाय ची किंमत 1 मिळाली आणि एक्स ची किंमत 3. तर या समीकरणामध्ये तुम्हाला समीकरणाची जे उकल आहे ते एक्स बरोबर 3 आणि वाय बरोबर 1 मिळालेली आहे. तुम्हाला खाली पद्धतीकडे आपण लक्ष देऊ. तेच उदाहरण आहे, पण दुसऱ्या पद्धतीने आपण सोडवायचा प्रयत्न करू. तर एक्स प्लस वाय बरोबर 4, 2x minus 2 5y is equal to 1. आता तेच उदाहरण तुम्हाला इथे दिसत आहे बघा. मग आपण इथे काय करायचं आहे? सेम त्याच पद्धतीने दोन्हीही उदाहरण आपल्याला लिहून घ्यायचे आहे. दोन्हीही उदाहरण आपण आता इथे लिहून घेतलेले आहे. मग आता बघा, समीकरण एकला मी आता पाच ने गुणले. आता बघा, सहज मी सारखे घेतलेले आहे, पण पहिल्या उदाहरणामध्ये तुम्ही बघाल की समीकरण एकला कशाने गुणलेलं आहे? दोननी. आणि इथे पहिल्या समीकरणाला कशाने गुणले आहे? पाचनी. म्हणजे इथे मी काय केलं? समीकरण जे एकच होतं ते एकच सहगुणक सारखं करण्याचा प्रयत्न केला. इथे मी काय करत आहो? इथे वायचं सहगुणक सारखं करण्याचा प्रयत्न करत आहो. तर आता समीकरण एकला आपण कशाने गुणू? पाचने गुणू. तर पाचने गुणल्यानंतर लक्षात येईल तुमच्या की 5 into x 5x, 5 into y 5y आणि 5 इंटू 4 20, म्हणजे पाच चौक 20, म्हणजे इथे 20 लिहिण्यात आलं आणि त्याच्यामुळे आपल्याला समीकरण 3 मिळालं आहे. आता तुमच्या असं लक्षात आलं की समीकरण 1 वरून आपल्याला समीकरण 3 भेटलेलं आहे. मग आता समीकरण 2, आता बघा, समीकरण 2 आणि समीकरण 3 लिहून घेतलं आहे. या दोघांची सुद्धा आपण अधिक करू, कारण की अधिक करताना काय होईल? -5y plus 5y काय होईल? कॅन्सल होईल. त्यामुळे आपण इथे अधिक करत आहोत. तर अधिक करताना 2x plus 5x is equal to 7x, दोन्ही कॅन्सल झाले. -5y plus 5y दोन्ही कॅन्सल झाले. नंतर बरोबर 1 अधिक 20, 1 अधिक 20 म्हणजे 21. मग आपल्याला मिळालेलं नवीन समीकरण आहे 7x is equal to 21, म्हणजे 21. तर एक्स बरोबर 21 भागीला 7, x is equal to 21 upon 7. आता x is equal to 3, 7 into 3 21. तर तुम्हाला एक्स बरोबर 3 मिळालं. आता समीकरणामध्ये जर तुम्हाला एक्स ची किंमत मिळाली आहे तर तुम्ही काय करा? समीकरण 1 किंवा समीकरण 2 किंवा समीकरण 3 मध्ये ती व्हॅल्यू ठेवून बघाल. Put the equation 1, 2 or 3. X plus y, आपण समीकरण 1 घेतलेलं आहे, ते जी व्हॅल्यू मिळालेली आहे आपल्याला कोणती? एक्स बरोबर 3, ते आपण काय करू? समीकरण 1 मध्ये ठेवू. X plus y is equal to 4. आता एक्स ची व्हॅल्यू आपल्याला किती मिळाली? 3. तर 3 अधिक वाय बरोबर 4.
आता बघा, 3 प्लस मध्ये आहे, तिकडे जाईल तर कशात येईल? मायनस मध्ये. बरोबर चिन्हाच्या त्या बाजूला जाईल तर मायनस मध्ये. म्हणून y बरोबर 4 मायनस 3, 4 ऋण 3, y बरोबर 1. चारातून 3 काढले तर आपल्याला 1 मिळाली. तर तुम्ही इथे बघितलं असाल की 1 ची व्हॅल्यू 3 मिळाली आणि y ची व्हॅल्यू 1 मिळाली. म्हणजे सुरुवातीचं जे उदाहरण होतं आपलं, त्याच पद्धतीने दुसऱ्याही उदाहरणामध्ये आपल्याला समीकरणाची उकल सारखी मिळालेली आहे. तर यावरून असं लक्षात